भारतीय सैन्य दलात 20 वर्ष देशरक्षणाच्या सेवेनंतर तपोवन रोड निर्मलनगर येथील मेजर सचिन बाबासाहेब दहिफळे नुकतेच निवृत्त झाले. सेवापूर्तीनिमित्त त्यांचा सन्मान करून सत्कार करण्यात आला. यावेळी त्यांचे वडील बाबासाहेब दहिफळे, आई जिजाबाई दहिफळे, बंडू नागरगोजे, किरण आव्हाड, बबन कुसळकर, स्वामी म्हस्के, कारभारी सांगळे, गणेश दराडे, बंडू मोरे, महेश आव्हाड, सचिन दसपुते, रावसाहेब राऊतराय, शैलेश देशमुख, शिवाजी भाबड, इंदुबाई नागरगोजे, भाग्यश्री सांगळे, प्रियंका दराडे, प्रणील नागरगोजे, प्रांजल नागरगोजे, सुभाष दहिफळे आदींसह मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होता. मेजर सचिन दहिफळे यांनी सैन्य दलात असताना Manipur, Jalandhar cantt, Punjab, 44 RR Jammu, Jodhpur, Rajasthan, Assam, Pathankot, Punjab, Baramulla, Jammu व पुणे या ठिकाणी सेवा देऊन देशरक्षणाचं कर्तव्य बजावलं.
आमचे मित्र सचिन दहिफळे यांनी गेले 20 वर्षे देशाची सेवा केली. आज ते 30 ऑक्टोबरला निवृत्त झाले. आम्हाला त्यांचं सर्व्हिस झाली, त्याच्यामुळं आम्हाला अभिमान वाटला त्यांना. आम्ही त्यांचा सत्कार वगैरे केला, खूप छान वाटलं आम्हाला.
आमचे मित्र दहिफळे साहेब यांनी आज 20 वर्षाची सेवा पूर्ण केली आणि आज त्यांचं आगमन होत आहे. आम्ही त्यांचा सत्कार करून त्यांच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा देत आहोत.
हे आमचे मित्र मेजर सचिन दहिफळे आज रिटायरमेंट होत आहेत. त्यांनी फौजमध्ये 20 वर्ष नोकरी करून देशाची उत्तम सेवा केली. तसंच आता इथून पुढं त्यांनी त्यांच्या परिवारांसोबत, आईवडिलांसोबत, मित्रमंडळीसोबत इथून पुढची वाटचाल त्यांची चांगली राहो ही आमच्या सर्व मित्रमंडळातर्फे त्यांना शुभेच्छा.
सचिन माझा मुलगा म्हणजे बाबासाहेब मारुती दहिफळेचा मुलगा सचिन, त्यांनी देशाची जेव्हा 20 वर्ष सेवा केली, आम्हाला अभिमान झाला मोठा. आता रिटायर झाला, घरी आला, आता आमची सेवा करायला सुरू झाला. बस का.
सचिन बाबासाहेब दहिफळे जिजाबाईचा मुलगा, 20 वर्ष सर्व्हिस केली, देशासाठी लढला, आता लीडर होऊन घरी आला. आता आईबापाची सेवा, संगती सोबत्याची, मुलाबाळाची, सगळ्याची सेवा करून त्याला खूप आयुष्य होईल.
नमस्कार, मी बंडू नामदेव नागरगोजे, प्राथमिक शिक्षक आहे. हे माझे मेहुणे सचिन बाबासाहेब दहिफळे आज लष्कराच्या सेवेतून 20 वर्ष सेवा केल्यानंतर ते आज आपल्या सेवेतून निवृत्त होत आहेत. त्यानिमित्त हा छोटासा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला होता. यापूर्वी सचिनने आपल्या देशसेवा करत असताना पंजाब, जम्मू काश्मीर, आसाम, मणिपूर, राजस्थान अशा विविध ठिकाणी सेवा करून तसेच आपल्या महाराष्ट्रामध्ये पुणे या ठिकाणी शेवटची सेवा करून आज ते 30 सप्टेंबरला लष्कराच्या सेवेतून यशस्वीरित्या त्यांची सेवापूर्ती करत आहेत. त्यानिमित्त या छोट्याशा कार्यक्रमाचं आज या ठिकाणी आयोजन करण्यात आलं होतं. त्यांनी लष्कराची सेवा उत्कृष्ट प्रकारे केलेली आहे. तसंच यापुढील काळात देखील त्यांनी समाजाची, आईवडिलाची चांगल्या प्रकारे सेवा करावी आणि त्यांचं उर्वरित आयुष्य भरभराटीचं, आनंदाचं आणि अतिशय फलदायी, यशदायी जावो अशी मी आमच्या नागरगोजे परिवाराच्या वतीने देवाच्या चरणी प्रार्थना करतो. धन्यवाद. रेडी.
मी इंदू बंडू नागरगोजे, प्राथमिक शिक्षिका. हा माझा भाऊ छोटा सचिन दहिफळे, याचे आज 20 वर्ष लष्करी सेवेमध्ये त्याने पूर्ण केलेले आहे आणि त्याने खूप अशा अवघड ठिकाणी सेवा केलेली आहे आणि देशाची रक्षण केलेले आहे. इथून पुढचे आयुष्य त्याचे फलदायी, यशदायी आणि भरभराटीचे जावो. त्याच्या हातून देशाची तर सेवा झालेलीच आहे, समाजाची सेवा घडो आणि आईवडिलांची सेवा घडो आणि त्याचे उर्वरित आयुष्य त्याच्या घरामध्ये त्याच्या सुख शांतीचे बायको लेकरामध्ये जावो आणि हीच एवढे बोलून.
जय हिंद. मी सचिन बाबासाहेब दहिफळे 20 वर्षाचा कार्यकाल लष्करामध्ये काढला आणि 30 सप्टेंबर 2024 रोजी रिटायरमेंट झाली. बोलताना एक गोष्ट बोलायची वाटते, हर पल में तेरा नाम होगा, जिंदगी के हर कदम में तुझको सलाम होगा, मुश्किलों का सामना जरा बच के करना मेरे दोस्त, ये वक्त भी एक दिन तेरा गुलाम होगा. या 20 वर्षाच्या खडतर सर्व्हिसमध्ये खूप मोठे चॅलेंजिंग होते, खूप मोठे रिस्की जॉब्स होते. स्टार्टिंगला ज्यावेळेस मणिपूरमध्ये मी पोस्टिंग झालो, फर्स्ट पोस्टिंग, नुकताच उल्फांचा त्या ठिकाणी उद्रेक होता आणि त्या वातावरणामध्ये नेहमीच कॅज्युअलिटीज, प्रत्येक ठिकाणी ऑपरेशन चालत होते. 2 वर्ष त्या ठिकाणी केले. बरेच ऑपरेशनमध्ये सहभाग घेण्याचा मला मान भेटला आणि ते 2 वर्षामध्ये खरी फौज आणि खरं ऑपरेशन किंवा खरं वॉर काय असतं ते मला समजलं. त्यानंतर माझी पोस्टिंग पंजाबमध्ये गेली. पंजाबमध्ये 2 वर्ष थोडे शांततेत गेले. त्याच्यानंतर परत मी बारामुलामध्ये पोस्टिंग झालो. बारामुलामध्ये नेमक्या J&K, Pakistan, India यांच्यामध्ये नेहमीच चुगलबंदी चालू होती आणि त्याच्यामध्ये नेहमीच फायरिंग, नेहमीच ऑपरेशन्स चालू असायचे. बरेच आतंकवादी इंडियामध्ये घुसण्याचा प्रयत्न करायचे आणि बऱ्याच ऑपरेशनमध्ये आम्ही सहभाग घेऊन आम्ही ते ऑपरेशन्स पूर्ण केले.
त्याच्यानंतर माझी पोस्टिंग परत आसाममध्ये झाली आणि आसाममधून 2 वर्ष कंप्लीट केल्यानंतर जोधपूरमध्ये ज्या ठिकाणी जैसलमेर बॉर्डर या ठिकाणी 40 डिग्रीच्या वरती टेम्परेचर असायचं प्लस, त्या ठिकाणी आम्ही दिवस काढले. त्या ठिकाणी चॅलेंजिंग वातावरण असायचं, बॉर्डर नजीक असल्यामुळे इथे पण नेहमीच एक स्ट्रगल वातावरण असायचं. त्यानंतर माझी पोस्टिंग लास्टली पुण्यामध्ये पोस्टिंग होऊन त्या ठिकाणी मी 2 वर्ष काढले आणि त्या ठिकाणी उत्तीर्ण झालो, सॉरी, सेवानिवृत्त झालो. अशा प्रकारचा हा सफर खूप चॅलेंजिंग होता आणि मला खूप अभिमान वाटतो की मी भारतीय सेनेमध्ये कार्यरत होतो आणि रिटायर झाल्याच्यानंतर आमच्या घरामधून मित्रमंडळीच्या मार्फत, त्याच्यानंतर नातेवाईकाच्या मार्फत अशा प्रकारचा एक मान सन्मान भेटतो. त्यामुळे आपला मान उंचावते आणि असं वाटतं की परत फौजमध्ये जावं, परत युद्ध करावं आणि परत आपली लाईफ एक चॅलेंजिंग लाईफ जगावी. पण प्रत्येकाचा एक कुठे ना कुठे थांबायचं असतं. सेवानिवृत्ती घेणं हा काळाची गरज असते. तशाच प्रकारे हे 20 वर्ष खूप चॅलेंजिंग गेले. फौजमध्ये मला डिसिप्लिन, पॅशनेबल, त्याच्यानंतर प्रत्येक प्रकारचे चॅलेंज कशा प्रकारे फेस करायचे, कशा प्रकारे आपण आपल्या लाईफला स्ट्रगलमध्ये सॅक्रिफाईस करत असताना आपली लाईफ जगायची, या गोष्टी शिकवल्या. अशा प्रकारचा हा सफर माझा 20 वर्षाचा खरं तर होता. लास्टली मी एकच सांगू शकतो, जर सेनेमध्ये नोकरी करत असताना प्रत्येकजण आपल्याला भाग्यवान मानतो ज्यावेळेस तो शहीद होतो, कारण शहीद होणं हे एक सैनिकाचं एक अमूलाग्र एक दागिना असतो. चला, तरी पण येणाऱ्या भविष्यामध्ये जे काय माझे दिवस असतील ते माझे समाजसेवेसाठी, परिवारासाठी, ज्यांच्यासाठी मी वेळ देऊ नाही शकलो त्यांच्यासाठी मी देणार आणि पुढच्या आयुष्यामध्ये अशा प्रकारचं आपल्या लोकांचं माझ्यावर आशीर्वाद असावे मी विनंती करतो. लास्टली एक शेअर बोलून फायनल करतो. ज्यावेळेस मी या दुनियेमधून जाईल, आता पण सोल्जर म्हणून जाईल, मेरा हर सूर तेरी साज से अच्छा होगा, मेरा हर सुर तेरी साज से अच्छा होगा, मेरा हर लफ्ज तेरी जुबान से अच्छा होगा. यकीन ना आए तो बाहर निकल के देख मेरे दोस्त, मेरा जनाजा भी तेरी बारात से अच्छा होगा. जय हिंद, वंदे मातरम.
Mahanagar news desk, Mahanagar news bureau, Ahilyanagar.